उद्धव ठाकरेंना अटक होणार? प्रकाश आंबेडकरांच्या एका पत्रामुळे उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढणार? ऐन निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे कायद्याच्या कचाट्यात अडकणार? प्रकाश आंबेडकरांच्या एका पत्रामुळे अशा कित्येक चर्चांना उधाण आलंय. नेमकं हे प्रकरण काय? ठाकरेंविरोधात खरंच अटक वॉरंट जारी होऊ शकतं का? या सगळ्या प्रश्नांचा सखोल आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना शरद पवारांनी दिलेले पत्र देण्याबाबत कोरेगाव भीमा आयोगाने त्यांना नोटीस दिली होती. पण नोटीस बजावूनही उद्धव ठाकरे किंवा त्यांचा कोणताच प्रतिनिधी हजर राहिला नाहीये. याची दखल घेऊन उद्धव ठाकरेंच्या नावानं अटक वॉरंट जारी करावं अशी मागणी करणारा अर्ज प्रकाश आंबेडकरांच्या वतीनं त्यांच्या वकिलांनी आयोगाकडे दाखल केलाय. त्या अर्जात नेमकं काय लिहिलंय पाहूयात. पुणे येथील भीमा कोरेगाव चौकशी आयोग यांच्यासमोर न्यायमूर्ती JN Patel साहेब, सुमित मलिक साहेब या कामी ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्यातर्फे विनंती अर्ज की सदर कामी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांना त्यांच्याकडील तारीख 24/1/2020 रोजीचे माननीय शरदचंद्र पवार यांनी दिलेले पत्र व संबंधित कागदपत्रे दाखल करणे या संदर्भात निर्देश दिले होते. परंतु दुर्दैवाने श्री ठाकरे यांनी आयोगाच्या निर्देशाकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर मागील तारखेस आयोगाने श्री ठाकरे यांच्या विरुद्ध अटक वॉरंट बजावणीचा हुकूम का करू नये अशी शोकेस नोटीस बजावली. तरी देखील श्री ठाकरे व त्यांच्यातर्फे कोणीही प्रतिनिधी आज रोजी आयोगाकडे हजर झालेले नाहीत. अशा परिस्थितीत त्यांचे विरुद्ध अटक करण बजावणीचा हुकूम होणे न्यायाच्या दृष्टीने अगत्याचे आणि जरुरीचे आहे. तरी आयोगास नम्र विनंती की सदर कामी तत्कालीन मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध अटक वॉरंट बजावणीचा हुकूम करावा. आता प्रकाश आंबेडकरांच्या या पत्रावर कोरेगाव भीमा आयोग काय दखल घेतो, आयोग उद्धव ठाकरेंविरोधात खरंच अटक वॉरंट जाहीर करतो का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.